सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आणि विद्यमान शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी प्रचारात चांगलीच आघाडी घेतली आहे. आज सावंतवाडी शहरातील सालाईवाडा, जुना बाजार, माठेवाडा अशा विविध भागात त्यांनी महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना सोबत घेऊन डोअर टू डोअर प्रचारास प्रारंभ केला आहे. शिक्षण मंत्री दीपक केसरकर यंदा विजयाचा चौकार मारणार की काय, अशी चर्चा जोरदार सुरू झाली आहे. मात्र श्री दीपक केसरकर यांनी आता जोरदार प्रचारास सुरुवात केली असून श्री दैवज्ञ मंदिर, नरसोबा, श्री अश्वत्थ मारुती चरणी नतमस्तक होऊन महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना सोबत घेऊन शिक्षण मंत्री दीपक केसरकर चौथ्यांदा मोठ्या मताधिकाने विजयी होऊ शकतात, अशी शक्यता त्यांचे कार्यकर्ते वर्तवत आहेत. यावेळी माजी उपनगराध्यक्ष राजन पोकळे, अन्नपूर्णा कोरगावकर, माजी आरोग्य सभापती सुधीर आडिवरेकर, ॲडव्होकेट संजू शिरोडकर, युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी, सुनील डुबडे, माजी नगरसेवक सुरेंद्र बांदेकर, भारती मोरे, शर्वरी धारगडकर, किरण नाटेकर, शिल्पा सावंत, शिवानी पाटकर, ममता बांदेकर, सौ रांगणेकर, परीक्षित मांजरेकर, विनोद सावंत, नागेश जगताप, संदेश टेमकर, अमित गवंडळकर, वर्धन पोकळे, अनिकेत पाटणकर, मेहर पळते, प्रथमेश प्रभू, संकल्प धारगळकर, देवेश पडते, गणेश कुडव, शंकर तारे, मंथन जाधव यांसह शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे तमाम पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महायुतीचा हर हर.
दीपक भाईंचा. दीपक भाई आगे बढ़ो.